छावा चित्रपटावर बंदी आणा, बरेलीच्या मौलाना शहाबुद्दीन रजवींची मागणी. चित्रपटावर बंदी आणण्यासाठी अमित शहांना पत्र लिहिलं. नागपूर हिंसाचार प्रकरणी मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा सय्यद असीम अली चर्चेत. सय्यद असीम अलीच्या हालचालींवर तपास यंत्रणांची नजर. दंगलखोरांनी हल्ल्यापूर्वी केली महाल भागाची टेहळणी. एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ जय महाराष्ट्रच्या हाती. दंगल पूर्वनियोजित असल्याचा पोलिसांचा संशय खरा. महिला पोलिसावर हात उचलणाऱ्याचे हात छाटा, Uddhav Thackeray ंची मागणी. रंगपंचमीच्या दिवशी जाधव बंधूंची हत्या, परिसरात वर्चस्व सिद्ध करण्यासाठी होता वाद. दुहेरी खून प्रकरणातील 5 आरोपी अटकेत. रिक्षा टॅक्सीवाले भाडे नाकारतायत, परिवहन खात्याला प्रवासी करू शकणार तक्रार, परिवहन खातं देणार व्हॉट्सअॅप क्रमांक. हॉटेल चालवणाऱ्या दोघा भावांना बेदम मारहाण, नाशिकच्या सातपुरा परिसरातील घटना. 12 गावांमध्ये मार्च महिन्यातच पाणी टंचाई, टँकरनं पाणी पुरवठा करा, ग्रामस्थांची मागणी. टेम्पो ट्रॅव्हलरला बुधवारी लागली होती आग, आग बसच्या चालकानंच लावल्याचं उघड. आमची बदनामी करणाऱ्यांना लवकरच उत्तर मिळेल, आदित्य ठाकरेंनी मांडली भूमिका.